जय आदिशक्ती. आदेश. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं आणि जे सर्व मित्रमंडळी माझा व्हिडिओ पाहत आहात तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओचं नाव आहे की देव्हाऱ्यामध्ये किती देव असायला पाहिजे, किती फोटो असायला हवेत आणि आपण स्वतः किती देवांची भक्ती करायला पाहिजे. ठीक आहे, तर बघा, मी आतापर्यंत जे काही व्हिडिओ बनवले आहेत ते तुम्हाला आवडतच आहेत, तुम्ही प्रतिसाद देतच आहात. त्याच प्रकारे या व्हिडिओलाही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करण्याची दैवी सेवा करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. बघा, आता बऱ्याचदा काय होतं माहितीये का, हा प्रश्न कॉमन तर झालेला आहे, याच्यावरती बहुतांशी बऱ्याच जणांनी व्हिडिओही बनवले आहेत, महत्वपूर्णही आहेत ते, माहितीपूर्णही आहेत. तरीही जाऊन बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ताई आम्हाला एकदा सांगा की आम्ही किती देव ठेवावी, किती फोटो असावेत जेमतेम, किंवा आम्ही चुकतोय का आमच्या देवाऱ्यामध्ये जास्त फोटो आहेत. आणि मलाही बऱ्याच ठिकाणी असं निदर्शनास आलेलं आहे की गरजेपेक्षा जास्त फोटो आहेत किंवा कमी आहेत, किंवा जे माझं काही मत आहे या विषयावरती, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगणार आहे. बघा, मी नेहमी प्रत्येक व्हिडिओतनं म्हणत असते की आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट ही एकच असावी, म्हणजे एकांकीच असावी, ईश्वर एक असावा, आई वडील एकच, गुरु एकच, ठीक आहे, प्रेम एकच, ठीक आहे, या सर्व गोष्टींना आयुष्यात एकच प्राधान्य असावं. तर मग तुम्ही म्हणाल की तुम्ही जर म्हणताय सगळं एक एक, तर मग आयुष्यात काही गोष्टी डबल डबल, जसे की मुलं, ठीक आहे, जसे की काही गोष्टी संख्येपेक्षा जास्त आपल्या आयुष्यात आहेत. तर प्रत्येक गोष्ट नाही तर काही गोष्टीचं जे मूलतत्व आहे किंवा गरजेचं आहे, जिथं प्रेम, निष्ठा, भाव, भक्ती, श्रद्धा ह्या गोष्टींचा विषय येतो ना, त्या गोष्टी संदर्भात मी बोलत आहे की ह्यांना प्राधान्य देताना एकाच ह्याच्यावर असावे. आता जर आपण म्हणतोय की एकाच असावं, तर परत अजून एक प्रश्न येतो की ताई मग देव किती सारे आहेत, देवाने किती रूप घेतले आहेत, नाना परी आहेत ते, मग आपण काय एकाच देवाची भक्ती करायची, बाकीचे देव सोडून द्यायचे का? ते आपल्या कुळाला आहेत, काही आपल्या गावात आहेत, तर काही तीर्थक्षेत्रे आहेत, आणि आपण दर्शन करायला नाही जायचं का, त्यांची भक्ती करायची नाही का, विश्वास ठेवायचा नाही का, श्रद्धा ठेवायची नाही का? तर मी म्हणेल ठेवू शकता, हरकत नाही, तो भाव श्रद्धेचा भाग आहे. आता ज्याची भक्ती साक्षात शिवांशी रिलेटेड आहे किंवा जगदंबेशी रिलेटेड आहे, तर मग त्या व्यक्तीने स्वामींची भक्ती नाही करायची का, त्या व्यक्तीने साईबाबांची भक्ती नाही करायची का, किंवा त्या व्यक्तीने आई काळेश्वरीची भक्ती नाही करायची का?
असा प्रश्न येतोच की नाही इथं. तर करू शकता, हरकत नाही आणि भक्ती ठरवून केली जात नाही. तर तो भाव असतो, श्रद्धा असते, आस्था असते, निष्ठा असते, ती सांगायची गरज नसते किंवा ती आतून येते. ठीक आहे, आतून येते आणि पवित्र आणि पावन असते ती, त्याच्यामुळे तिथं काहीच मोजमाप नसतं. जन्म दिलेली आई पाच जरी लेकरं असले ना, तिला पाच जरी मुलं असेल ना, तर प्रत्येक मुलावरती तिचं समान प्रेम असतं. ती कधीच कोणत्या मुलावरती कमी जास्त प्रेम करत नाही. अगदी देवांच्या बाबतीत आणि भक्तीच्या बाबतीतही तसंच असतं. किती जरी ईश्वर असले तर भक्ती ही त्याच भावनेने असते का? तर आपण त्या प्रत्येक देवामध्ये आपलं आराध्य ज्याची आपण सेवा करतो ना त्याला पाहत असतो. ती शक्ती सारखी असते. देव फक्त नावारूपाने वेगळा आहे. पाहायला गेलं तर सर्व सृष्टी, सर्व ब्रह्मांड शिव आहे, शक्ती आहे. फक्त आपल्यासाठी ते वेगवेगळ्या नावारूपाने आहेत आणि आपल्याला ते बघण्याचं सामर्थ्य हवे की ते एकच आहे. हा विषय असा झाला की हा हे उत्तर त्याचं आहे की किती देवांची भक्ती करायची, तर तुम्ही भक्ती करू शकता, पण आपलं आराध्य एकच असायला हवे, आपली निष्ठा एकावरच असायला हवी. तुम्ही मानायला सर्व देव मानता, भक्तीची निष्ठा किंवा भक्तीची अवस्था प्रत्येक देवांसाठी आपली सेमच असते. दुसरा विषय असा की देवाऱ्यामध्ये किती फोटो असायला हवे, किती देव असायला हवे. तर पहा, हल्ली म्हणजे हल्ली नाही, हे पहिल्यापासून चालत आलंय की काही तीर्थक्षेत्री गेल्यानंतर धाम किंवा काही अयोध्या म्हणा, पंढरपूर म्हणा, काही म्हणजे बरेचसे तीर्थक्षेत्र आहे. तर आपण एक आपली सर्वसामान्य जनतेसाठी सांगते मी, प्रत्येकाची एक हे असतं की आपण देवाला आलेलो आहे, मग देवाला आल्यानंतर आपण असंच रिकाम्या हाताने जायचं का? तर नाही नाही, असं कसं, मग आपण देवाला आलोय आणि तसंच रिकाम्या हाताने नाही जायचं का? तर मग आपण तिथे गेल्यानंतर प्रसाद आणि देवांची एक काहीतरी मूर्ती किंवा फोटो एक आठवण म्हणून घेऊन जातो आपल्या घरी. जातो की नाही? कुठेही पंढरपूरला जरी गेलो तर आपण पंढरपूरला आलोय आणि रिकाम्या हाताने घरी जायचं का म्हणून तिथलं एक तरी पांडुरंगाची मूर्ती आपल्याला घ्यावीशी वाटते. ठीक आहे, तर मग आपण ती श्रद्धा भाव आणि निष्ठेने घेऊन जातो. आणि मला सांगा, असे जर दहा ठिकाणी म्हणजे आपण आयुष्यात बरेचसे देव करतो, बरेचसे तीर्थक्षेत्री जातो आणि खूप जास्त म्हणजे देव करत असतो आपण. मग आयुष्यभरात आपण जेवढ्या तीर्थक्षेत्री जाऊ तिथं जाऊन मग फोटो आणून तो आपल्या देवारात ठेवलाच पाहिजे का? ती मूर्ती आपण ठेवलीच पाहिजे का? जर असं तुम्ही करत राहिले सतत तर तुमच्या देवाऱ्यामध्ये जागाच उरणार नाही.
कळतंय ना? खरंच जागा नाही उरणार. आणि मी मगाशी सांगितल्या पद्धतीने की देव जरी अनंत असले ना तर तुमची त्याच्याविषयीची भावश्रद्धा ती एकच असते, जी तुमच्या आराध्यासाठी, तुमच्या इष्टासाठी असते. पंढरपूरला गेलात, तुळजापूरला गेलात, आणखी कुठं दुसऱ्या तीर्थक्षेत्री गेलात तरी तिथंही तुम्हाला तीच भावजागृती होणार. का तर तुम्ही तुमच्या देवाविषयी एकनिष्ठ आहात. मग मला सांगा, त्याची मूर्ती किंवा त्याचा फोटो नेल्याने देव तुमच्या बरोबर येणार आहे का? काय वाटतंय तुम्हाला? अजिबात नाही. तुम्ही त्याला नुसतं ह्या मनामध्ये जरी सामावून किंवा ह्या नजरेने जरी पूर्ण पाहिलं ना तर भगवंतात इतकी सामर्थ्य आहे का तो तो आहे तसा तुमच्या बरोबर तुमच्या घरी येऊ शकतो. फक्त शंका आणि प्रश्न आपल्याला असतात. त्याला त्याच्या फोटो रूपात किंवा त्याच्या मूर्ती रूपात तुम्हाला त्याला घरी न्यायची गरज नाही. तो तुमच्या भक्तीचा भुकेलेला आहे, निष्ठेचा भुकेलेला आहे, श्रद्धाचा भुकेलेला आहे. तर तुम्ही त्याला फक्त डोळे भरून पहा कसा आहे जगाचा चालक, मालक, ब्रह्मांड नायक, जी कोणती शक्ती असेल, जे कोणतं तीर्थक्षेत्र असेल, तुम्ही त्याला हृदयामध्ये सामवा, तुम्ही त्याला नजरेमध्ये सामवा आणि बघा त्यांच्यात इतकं सामर्थ्य आहे की ते आहे तसे तुमच्या बरोबर येतील. आणि हाक मारा, ते तुमच्या समोर उभे राहतील. कशाला गरज आली हो मूर्त्यांची, फोटोंची? आणि मुळात देव वेगळा नाहीच. तुम्ही शिवभक्त असाल, तुम्ही जगदंबेचे भक्त असाल, तुम्ही नाथांचे भक्त असाल, तुम्ही स्वामींचे असाल, साईचे असाल, शिव ही तेच, स्वामी ही तेच, साई ही तेच, जगदंबा ही तेच. अनंत फोटो असल्याने तुम्ही जास्त देवाची भक्ती करताय किंवा तुमचं सामर्थ्य जास्त आहे असं काहीच सिद्ध होत नाही. फक्त एक जरी फोटो किंवा एक जरी मूर्ती असली तरीही तुमची भक्ती आणि श्रद्धा सिद्ध होते. मग याचा असा अर्थ नाही की तुम्ही देव्हाऱ्यामध्ये साठवलेले फोटो, मूर्त्या नेऊन कुठेतरी विसर्जित करायचे, अजिबात नाही. हे चुकीचं काम करायचं नाही. आता जेवढं आहे तर असू द्या, फक्त योग्य त्यावेळी मूर्त्या फोटो भंगले की मग त्याचं विसर्जन तुम्ही योग्य त्या परीने करायचं आहे. आता कोणतीही मूर्ती किंवा फोटो हलवायचा नाही, ठीक आहे. तर तुम्ही मुळात हे चुकीचं करताय की प्रत्येक तीर्थक्षेत्री गेल्यानंतर एक फोटो, एक मूर्ती काय असेल ते घेऊन येत आहे आणि असं होऊन जातं की देवाऱ्यामध्ये काही काळानंतर ठेवायला जागाच उरत नाही. तर असं काही करू नका. श्रद्धा आणि भक्ती ठेवा, परमेश्वर तिथंच असणार आहे, परमेश्वर तुमच्या समोर असणार आहे. भक्ती करायची आहे, ठीक आहे. फोटो जमा करायची गरज नाही अजिबात. तुम्ही हे चुकीचं करता आहे. देवाऱ्यामध्ये फक्त आणि फक्त पाच टाक असावे, पाच मूर्त्या असाव्या. त्या व्यतिरिक्त घंटी, शंख, डमरू म्हणजे हे गरजेच्या ज्या वस्तू आहेत, कासव, ठीक आहे, ह्या म्हणजे ह्या गोष्टी खरंच गरजेच्या आहे. अन्नपूर्णा देवता म्हणा, देवाच्या पाण्याचा गडू, पादुका ह्या गरजेच्या वस्तू आहेत. आणि तुमचं जे मेन आराध्य किंवा इष्ट आहे त्याचा एखादा फोटो असला तरीही पुरेसा आहे. भगवंतामध्ये इतकं सामर्थ्य आहे, इतकी ताकद आहे, बघणाऱ्याला त्याचा आराध्य त्या एकाच फोटोमध्ये किंवा त्याच मूर्त्यांमध्ये दिसेल. खरं आहे आणि सत्य आहे. देव्हारा छोटासा जरी असला ना, तिथं बसणारी शक्ती ही इतकी महाकाय आणि इतकी सामर्थ्यवान आहे की त्याला तिथंही दिसून जाईल. तर फोटो, मूर्त्या किंवा काय अजून असेल तर देवांची बरीचशा खानाखुणा गोळा करण्याची गरज नाही. देव आहे त्याच्यातच सुखी आहे, समाधानी आहे. फक्त तुम्ही सुखी आणि समाधानी होण्याचा प्रयत्न करा. बघा, माझं जर काही चुकत असेल, पटत नसेल तर कमेंट नक्की करायची आहे आणि व्हिडिओला लाईक करायची आहे, शेअर करायची, दैवी सेवा सर्वांनी करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. जय आदिशक्ती आदेश.